तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरीच्या विठ्ठल मंदिर समिती प्रशासनाकडून तुघलकी कारभार चालत असल्याने अनेक निर्णय हे स्वहितासाठी असल्याचं दिसून येत आहे. त्यातच व्ही आय पी दर्शनाचा समावेश होतो, कारण विठ्ठलाच्या दर्शनासाठी दररोज हजारो तर यात्रा कालावधीत लाखो भाविक येत असतात आणि असे भाविक दोन तीन दिवस रांगेतच उभारलेले असतात. परंतु मंदिर समिती आपले हितसंबंध जपण्यासाठी आणि एजंट लोकांचा धंदा चालवण्यासाठी दररोज असंख्य लोकांना व्ही आय पी दर्शन देते. त्यामुळे दर्शन रांगेत उभारलेल्या भाविकांवर अन्याय होतो. यासाठी पंढरपुरातील समाजसेवक सागर गोपाळराव बडवे यांनी व्ही आय पी दर्शनाविरोधात आमरण उपोषणाचे हत्यार उपसले. हे उपोषण दिनांक तेवीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोलापूर येथे करण्यात येणार असल्याची माहिती सागर बडवे यांनी दिली आहे. पाहूयात याबाबत सागर बडवे काय म्हणाले.
नमस्कार. आपण लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करण्याची तयारी केलेली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सहअध्यक्ष, मंदिर समितीचे सदस्य, कर्मचारी आणि अधिकारी ह्यांच्या विरोधात तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी कलेक्टर साहेबासमोर आम्ही आंदोलन करणार आहोत. आम्ही त्यांना भेटून निवेदन दिलेलं आहे आणि ह्याच्या अगोदर मुख्यमंत्री असतील, उपमुख्य दोन्ही मंत्री असतील, न निधी व कायदा त्यांच्या त्यांना पण आम्ही पत्र पाठवलेलं आहे. ह्यांना वारंवार आणि वर्ण मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी ह्यांच्यापाशी वर्णपत्र आलेलं आहे की ह्यांची चौकशी करून वर अहवाल सादर करा. आज दिनांकापर्यंत कुठलीही चौकशी केली नाही आणि वर कुठलाही सुद्धा अहवाल यांनी पाठवलेला नाही. तर जी आर आहे की मंदिर समितीतला एकाही सुद्धा कुणालाही सुद्धा the V I P दर्शनाला सोडायचा अधिकार नसताना देखील आज तागायत त्यांनी व्ही आय पी दर्शनाच्या नावाखाली माणसं सोडण्याचं काम केलेलं आहे. तर ह्याच्यावर ह्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, ह्या कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा ह्या मागणीसाठी आम्ही तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. नाही तर जोपर्यंत ह्यांनी गुन्हा दाखल करणार नाहीत, कायदेशीर कारवाई करणार नाही, तोपर्यंत आमरण उपोषण मी स्थगित करणार नाही. आणि माझ्या जीवाला बरं वाईट काय झालं तर श्री विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर समितीचे सहअध्यक्ष असतील, मंदिर समितीचे सदस्य असतील आणि कलेक्टर साहेब असतील किंवा मुख्यमंत्री साहेब असतील, हे मी तुम्हाला आज सांगतो.